श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे उपवासाची कचोरी, उपवासाची स्वीट कचोरी. तर त्यासाठी लागणारे साहित्य, आधी मी तुम्हाला आतलं सारण भरायचं त्याचं साहित्य दाखवते. इथे मी 2 बाऊल हे ओल्या नारळाची चव घेतले. याच बाऊलनी 2 वाट्या झालेल्या आहेत बाऊल ओल्या नारळाची चव त्याच्यात काढून घेतले. आणि 2 वाट्या या झाल्यात म्हणून 1 वाटी साखर घेतलेली, म्हणजे अर्धी घ्यायची, त्याच्या अर्धी साखर घेतलेली आहे. तर एक छोटा चमचा साजूक तूप घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचे. मी इथे काजू, बदाम, पिस्ता घेतलेले आहेत. 1 टेबलस्पून मी खसखस घेतलेली आहे आणि अर्धा टेबलस्पून मी वेलची जायफळची पूड घेतलेली आहे. वरच्या कोटिंगचं साहित्य बघूया. आता मी मगाशी सारणाचं दाखवलं, आता हे कोटिंगचं साहित्य बघा. इथे मी 4 बटाटी वाफवून किसून घेतलेली आहेत. त्याच्यासाठी भगर घेतलेली एक वाटी अशी, 1 वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. गॅस चालू करून घेऊया आणि कढई ठेवलेली आहे बघा मी ठेवले. आता आपण 1 टेबलस्पून हे साजूक तूप घालून घेऊया. आता आपण काय करायचे, ही ओल्या नारळाची चव आहे ती घालून घेऊया कढईमध्ये. आणि ही साखर आहे ती घालून घेऊया. तर हे चांगलं आपण मस्तपैकी याचा असा रांदा तयार करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपला रांदा होत आहे. आपली जर 1 वाटी जर असेल नारळाची चव तर अर्धी वाटी घ्यायचं साखर. आता इथे 2 वाट्या होत्या माझ्या नारळाची चव, तर मी इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे, म्हणजे अर्ध प्रमाण घ्यायचं साखरेचं नारळाच्या. आपलं हे चांगलं मस्त करून घ्यायचं सारण. हा बघा आपला रांदा कसा मस्त होत आहे. आता आपण काय करायचं, याच्यात ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. ड्रायफ्रूट्स घातलेत मी आता इथे. खसखस पण घालून घ्यायचे. बघा खसखस घातली. आणि वेलची जायफळची पूड ही घालून घेतली. हे बघा खूप छान लागते उपवासाची कचोरी. म्हणजे उपवास असला का थोडंसं गोड पदार्थ खाला का कसं पोट पण भरतं, त्याच्यामुळे उपवासाची कचोरी आणि खूप छान लागते. तर तुम्ही नक्की ट्राय करा ही. थोडंसं चिमूटभर, थोडंसं चिमूट एक मीठ टाकायचं, म्हणजे छान टेस्ट येते. म्हणजे गोडाचा पदार्थ असला का त्याला थोडंसं मीठ टाकलं ना चिमूट तर खूप छान लागतो. हे बघा आपला असा होत आलेला आहे आता सारण झालेलंच आहे आता. हे बघा अशा पद्धतीने आपलं आता सारण झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करू.
बघा आता आपण काय करायचे, आता आपल्याला ते कचोरीची कोटिंग म्हणजे वरचं आवरण करायचे, त्यासाठी आपल्याला हे मिक्सरमध्ये साबुदाणे वाटून घ्यायचे, बारीक वाटून घ्यायचे साबुदाणे आणि भगर यांचे बारीक भगरची बारीक अशी बारीक पीठसारखं करून घ्यायचे.
हे करायचे. प्रथम आपण
साबुदाणे वाटून घेऊया. मी मिक्सरला आता साबुदाणे वाटून घेते. तर आपण बघूया, हे बघा अजून बारीक व्हायचे आहेत ते, अजून वाटूया बारीक. आता हे बारीक वाटून नाही झालेलं, आता आपण याच्यामध्ये भगर पण घालूया आणि वाटून घेऊया. मी वाटून घेते, असं चालू बंद चालू बंद करायचं आणि मग बारीक. तर बघूया आपलं झालेलं आहे आता. हे बघा आता बारीक अशी पावडर झालेली आहे. बघा आता मस्त बारीक अशी फाईन पावडर झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊ एका डब्यात आणि जशी लागेल तशी आपण आता वापरायची ती. आपण जो बटाटा किसून घेतला आहे ना त्याच्यामध्ये ती घालायची, अशी लागेल तशी आपण आता घ्यायची.
आपल्याला काय घ्यायचं
आपण जो बटाट्याचा किस करून घेतलेला आहे, 4 बटाट्यांचा किस म्हणजे किसून घेतलेले 4 बटाटी, वाफलेली बटाटी. आता याच्यामध्ये आपल्याला हे घालायचे, हे जे आपण साबुदाणे भगरचं पीठ केलेलं आहे ना ते घालून घ्यायचे आपल्याला. म्हणजे किती जातं त्याप्रमाणे, पाणी बिणी अजिबात पाण्याचा वापर नाही करायचा. आता याच्यामध्ये किती जाईल तेवढं आपल्याला घालून ते पीठ असं मळायचे ते. आणि थोडंसं चवीनुसार आपण मीठ घालूया. आता आपण हे मळून घेऊया, म्हणजे असा गोळा करून घेऊ याचा. आता आपलं हे अजून याच्यात लागेल, अजून याच्यामध्ये जाईल हे पीठ जे आपण करून घेतले ते, म्हणजे चिकट चिकट नाही करायचे, त्यामुळे जेवढं त्याच्यात जाईल तेवढं घालून घ्यायचं.
हे बघा,
अजून थोडंसं चिकट वाटते ते, म्हणून आपण अजून घालून घेऊया. असं आपल्याला वाटलं ना असं चिकट आहे तर थोडं घालायचं. आता आपला बरोबर झालेला आहे परफेक्ट डो. आता आपण काय करायचं, थोडंसं तूप जे आपण मगाशी घेतलेले ते तूप घ्यायचं थोडंसं हातावरती आणि त्याला असं लावून पुन्हा असं मळायचं पीठ. कचोरी करण्यासाठी आपला बरोबर डो झालेला आहे. आता आपण पुढची तयारी करूया. आता आपण हे जे सारण केलेलं ते काढून घेतलेलं आहे एका वाटीत. आता आपल्याला काय करायचं आहे, या पिठाचे असे गोळे करायचे, लिंबून थोडेसे मोठे असे गोळे करायचे आहेत. तर आपण तुपाचा हात लावायचा आणि असे लिंबून थोडे असे मोठे गोळे घ्यायचे.
आता मी असे गोळे करून घेते आधी. आता आपले असे 14 गोळे झालेले आहेत. आता आपण काय करायचं, हे सारण घ्यायचं आणि आता याच्यामध्ये कचोरी आपण भरून घेऊया. आता आपण तुपाचा असा हात लावायचा आणि असा गोळा उचलायचा, असा चांगला हे करायचा, मळायचा. आणि आपण मोदक कसे करतो, मोदकाला कसं आपण असं कोंड बनवतो असं तसंच बनवायचं आणि त्याच्यात सारण भरायचं आणि कचोरी बंद करायची. आता हे एकदम तसं होणार नाही मोदकासारखं ते पीठ, कारण बटाटा याच्यामध्ये. तर आपण थोडं असं करून त्याच्यामध्ये आता सारण भरूया. असं सारण भरायचं आणि असं बंद करून घ्यायचं. आता काय याला आपल्याला पाक म्हणजे ह्या पारी नाही बनवायच्या आहेत मोदकासारखे, आपल्याला फक्त हे नुसतं असं बंद करून घ्यायचे. असं करत करत आपण असं फिरवत फिरवत असं हे बंद करायचं, पॅक करायचं. पॅक करून असा असा गोळा बंद करायचा आहे बघा. अशी कचोरी पॅक अशा पद्धतीने आता मी सर्व करून घेते बघा. असं पॅक करायचं सगळ्या बाजूनी, खुलं नाही ठेवायचं. मी असं अशा प्रकारे मी आता कचोऱ्या भरून घेतलेल्या आहेत. आता आपण काय करायचं, आपण जे हे केलेलं आहे साबुदाणा आणि भगरचं हे पीठ, ते आपण असं काढून घ्यायचं इकडे एका साईडला आणि याच्यामध्ये घोळून आपल्याला तळायचे कचोऱ्या. तर मी तेल तापत ठेवले, तर आपण आता करायला घेऊ. हे बघा, आता याच्यामध्ये आपल्याला घोळून घ्यायचं, म्हणजे आपली कचोरी फुटणार नाही. याच्यामध्ये घोळून आपल्याला कोटिंग करून तळून घ्यायचे. अशा प्रकारे मी आता हे कोटिंग करून घेते, असं असे करून घेते आणि मग तळून घेते. मी तेल तापत ठेवले, तेल तापलेलं आहे. आता गॅसची फ्लेम स्लो करायची. आता आपण हे जे गोळे केलेले आहेत, आता ह्याच्यात पिठामध्ये असं घोळून घेतलेले आहेत मी. आता आपण सोडू एक एक. आता किती याच्यामध्ये तळून होतात ते बघूया आपण. तर मी ते 5 अजून एक टाकायला जागा आहे, तर इथे मी एक टाकते. थोडंसं आपण कढई अशी हलवून घ्यायची. आता गॅसची फ्लेम थोडी वाढवायची, मीडियम टू लोवरती. गॅसची फ्लेम आपण मीडियम टू हायवर करायची आणि लगेच हात नाही लावायचा जोपर्यंत खालून तो शेकला जात नाही, जरा असा शेक लागत नाही तोपर्यंत आपण त्याला हलवायचं नाही, नुसतं असंच असं करायचं नुसतं. आता आपण थोडं चमच्याने, हां आता तो आता फिरवायचं, जरा खालून शेकला गेला का मग त्याला आपण चमच्याने फिरूया. हे बघा, असं अलगद हाताने फिरवायचं. आता गॅसची फ्लेम पुन्हा मीडियम टू लोअर करायची. हो बघा, खालून झालेलं आहे. तर आपण हे फिरून घेतले. अशा पद्धतीने आपण चमच्यानेच अशा फिरून घ्यायचे आधी. बघा, अशा पद्धतीने आपल्या मस्त कचोऱ्या झालेल्या आहेत. मस्त गोल्डन कलर येईपर्यंत त्याला फ्राय करायच्या छानपैकी. आता अशाच पद्धतीने तुम्ही तिखट कचोऱ्या पण करू शकता. याच्यामध्ये फक्त बॅटरवरचं आवरण असंच कचोरीचं, आतमध्ये फक्त उपवासाची भाजी करायची छानपैकी आणि ती स्टफिंग करायची आणि फ्राय करायची. मस्त झाली तिखट कचोरी. आता आपल्या कचोऱ्या मीडियम टू लोवरतीच करायच्या नंतर, म्हणजे आतलं आवरण पण मस्त छान शिजलं जाईल ते. कचोऱ्या किती मस्त झालेल्या आहेत एकदम. आता आपण तुम्ही झारा लावू शकता. जेव्हा त्या पूर्ण अशा कोटिंग म्हणजे पूर्ण अशा होतात ना गोल्डन कलरवर, तेव्हा तुम्ही झाऱ्याने त्याला हलवू शकता. आपल्या कचोऱ्या आता आपण काढून घेऊया. अशा मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेल्या आहेत त्या. बघा तुम्ही, खूप छान झालेले आहेत. तेल सगळं निथळून घ्यायचं. मस्त सोनेरी कलरवरती झाल्यात मस्त फ्राय. आता आपण याच्याबरोबर दही, गोड दही घेऊ शकता किंवा खोबऱ्याची चटणी पण तुम्ही घेऊ शकता. तुम्ही बघा किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झाल्या आहेत बघा. हे बघा, खूप छान झाल्या आहेत. आता आपण चटणी बघूया, करून घेऊया. आता बाकीच्या आम्ही नंतर फ्राय करते. किती छान झाल्या आहेत, तुम्ही बघू शकता किती मस्त झाल्या आहेत बघा आपल्या कचोऱ्या. अशाच पद्धतीने आता मी दुसऱ्या कचोऱ्या फ्राय करून घेते.
आता आपण चटणी करून घेऊया. आता मी इथे ओल्या नारळाची चव घेतली थोडीशी आणि या मिरच्या, ओल्या मिरच्या घेतल्या बघा. आणि हे शेंगदाण्याचा कूट आहे हा घेतलाय, 2 टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. पाणी थोडासा घालून वाटून घेते मी आता मिक्सरमध्ये.
अशा प्रकारे आपण ही चटणी वाटून घेतलेली आहे बघा. किती मस्त झालेली चटणी पण खूप छान झालेली आपली खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची. आपण ही काढून घेऊया. कचोरीवर खूप छान लागते ही चटणी. आणि एक दहीची चटणी, गोड दहीची चटणी करायची आणि खोबऱ्याची. दुसऱ्या मी टाकलेल्या त्या पण झालेल्या आहेत, आपण काढून घेऊया. तेल सगळं असं निथळून घ्यायचं आणि मस्त झालेल्या, अशा सुक्या पण झाल्या, तेलकट पण नाही झालेल्या त्या, एकदम छान झालेल्या आहेत.
मस्त झाले आहेत बघा कचोरी. आपली खोबऱ्याची चटणी झालेली आहे, खोबरं शेंगदाणे आणि मिरचीची. तर आता आपण दह्याची होती दही घेतलेली आहे. आता या दहीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडी साखर टाकायची.
तर हे बघा, आता दहीमध्ये आपण साखर घालूया. 2 टेबलस्पून घालू आणि थोडंसं चवीनुसार जरासं थोडंसं एक चिमटी मीठ. आता आपण काय करायचं, याला मस्तपैकी असं फेटून घेऊया, चांगलं असं मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आपण आता कचोऱ्या काढून घेऊया. मस्तपैकी छान कचोऱ्या झालेल्या आहेत आपल्याबरोबर. आता आपण याच्यावर दही आणि दहीची चटणी म्हणजे मस्तपैकी दहीची चटणी आणि खोबऱ्याची चटणी. तर तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा, अशा प्रकारे तयार आहे मस्त उपवासाची स्वीट कचोरी. तर तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा किती मस्त झाले, खूप छान झालेत, कडक. बघा, अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे उपवासाची कचोरी. तर तुम्ही नक्की ट्राय करा. अजिबात तेलकट नाही झाले, एकदम सुके टाक असे मस्त झाले आहेत, कुरकुरीत खुसखुशीत असे झालेले आहेत, एकदम एक नंबर झालेले आहेत. तर तुम्ही चटणीबरोबर नक्की ट्राय करा. कापून दाखवते, तुम्ही बघा. हे बघा इतके सुंदर झाले ना, बघा मस्त झालेली आहे, कुरकुरीत आणि खुसखुशीत. तुम्ही नक्की ट्राय करा. चटणीबरोबर मस्त मस्त खोबऱ्याची चटणी आणि दह्याची चटणी असं खाण्यासाठी मस्तपैकी. तर तुम्ही नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.